संतोष देशमुख यांच्या जे आता आज वर्ष श्राद्ध होतं त्यानिमित्त जरंगे पाटलांनी त्या ठिकाणी भेट देखील दिलेली आहे आणि जे आहेत धनंजय मुंडे यांना सह आरोपी करा हिंसेला हिंसेने हिंसे उत्तर द्या असं त्या ठिकाणी जरांगी पाटलांनी म्हटले काय सांगाल खर तर संतोष देशमुख यांच्या याला एक वर्ष झाले त्याला आपण भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो विशेषतः परंतु जारांगी यांनी तुम्ही दुःखाच्या ठिकाणी आले का फक्त एकमेकावर टार्गेट करून कुठेतरी स्वतःची प्रसिद्धी मिळवायला आली हा प्रश्न आहे खर तर संतोष देशमुखांच्या राजकारण करायला लागले आणि कुठतरी प्रसिद्धीसाठी तिथं काय मिळवता आणि यासाठी त्यांचा प्रत्येक के बाकी काही नाही आता धनंजय मुंडेंना सह आरोपी करण्याचा प्रश्न कुठे येतो गेल्या अनेक दिवसापासून तपास यंत्रणा तिथं काम करत असताना ज्या ज्या लोकांना आरोपी करता आलं त्याच्यात म्हणजे त्यांना आरोपी केलं त्यांची चौकशी होती तपास सुरू आहे परंतु फक्त धनंजय मुंडे छगन भुजबळ पंकजा मुंडे आणि जे काय ओबीसी नेते असतील वडेट्टीवार साहेब असतील अशा नेत्यांना टार्गेट करायचं स्वतःची मराठा समाजातलं संपलेलं अस्तित्व मिळवण्याचा म्हणजे निव्वळ छपरी माणसाचा हा प्रयत्न आहे बाकी काय नाही छपरी विचारे त्याचे विंडो असणारा माणूस आहे कारण की फक्त ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करायचं बलिंग करायचं आणि जर याला धनंजय मुंडेला याच्यात आरोपी करायचा असेल तर तपास यंत्रणे केलं असतं परंतु माझी राज्य सरकारला आणि गृह विभागाला ही खरं तर मागणी माझी गाडी जाळली माझी गाडी जाळणारा जारांगीच्या अत्यंत जवळचा जारांगीच्या दररोज सोबत राहणारा आणि जारांगीनी सांगितल्यामुळेच माझी गाडी जाळली मग जरांगीला त्याच्यामध्ये मुख्य आरोपी केलं पाहिजे जरांगीची त्यामध्ये झाली पाहिजे कारण की जरांगीनी गाडी जाळायला लावली का नाही लावली आणि गाडी माझी गाडी जाळणार असे बरोबर सांगाल जरांगीनी सांगितलंय म्हणून परंतु आपलं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं बघायचं ही जरांगीला सवय लागली प्रस्थापित समाजातील लोकांनी आता तर मराठा समाजातील लोकांनी जरांगीला बुटाड्याने हल्लं पाहिजे उठलं की तेच जाती ते निर्माण करायचं उठलं की तेच स्वतः प्रसिद्धी चकोशी कोणी जवळ नाही राहिलं की फक्त मग मुंडे सापडायचे भुजबळ सापडायचे वडेंदिवार सापडायचे आणि ओबीसी समाज सापडायचा बाकी काही नाही जाती जाती तेड़ निर्माण करायचं आणि संतोष देशमुखाच्या प्रकरणामध्ये आम्ही सुद्धा स्वतः वारंवार बोलत गेलो की संतोष अण्णा देशमुखांच्या पाहिजे भर चौकात झाली पाहिजे आणि संतोष नाना देशमुखांना त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे परंतु त्याच्यातून राजकारण करणं आणि त्यांना न्याय देण्यासाठी झगडणं याच्यातले दोन प्रकार असतात जरांगीला संतोष देशमुखांना न्याय मिळवून द्यायचा नाही फक्त जारांगीला संतोष देशमुखांच्या राजकारण करायचंय आणि स्वतःचं प्रसिद्धी आणि त्याच्यातून पैसा मिळवायचा आणि सध्या निवडणुकाचा काळ आहे आता पेट ठेवलं म्हणजे खोके येतील बाकी काय नाही जरांगी ह्या बिंडोक जरांगीचीच चौकशी केली पाहिजे आणि त्याची माझी गाडी जाळ्यापर जार करणे बीड शहर जाळल्याप्रकरणी अनेक मायक्रो ओबीसी मारहाण केल्याप्रकरणी जरांगीची झाली पाहिजे जरांगीला मुख्य आरोपी केलं पाहिजे आणि जरांगीचा मुस्क्या वाढल्या पाहिजे मला सांगा की आणखी संतोष देशमुख वर्ष झाले मात्र मुख्य आरोपी अजूनही अद्यापही अटक नाहीये फरार असे हे बघा ज्यामध्ये तपास यंत्रणेचा त्यामध्ये अभाव म्हणावा लागेल तपास यंत्रणेची चूक मानावं लागेल तपास यंत्रणा कुठेतरी कमजोर आहे आणि तपास यंत्रणेचं काम आहे ते ज्यामध्ये एकदा एफआयआर दाखल झाला गुन्हेगार ठरल्या गेली त्यांची नावं डिक्लेअर झाल्याच्या नंतर ते कुठं आहेत काय तिथे तपास यंत्रणे गृह विभागाने ते तपासण्याचं काम आहे हे जरांगेचं काम नाही दुसरे हे किंवा दुसऱ्या कोणाचं काम नाही हे तपास येत्रेचं गृह विभागाचं काम आहे त्यांनी ते माणसं कुठूनही शोधून आणली पाहिजे त्यांना अटक केली पाहिजे आणि न्यायालयाने सुद्धा त्याच्यामध्ये काय लवकर कोणावर कुठला गुन्हा सिद्ध झाला असेल तर त्याला काय शिक्षा द्यायची असेल तर ती न्यायालयाने ठरवली पाहिजे परंतु याच्यात विनाकारण वर्षानुवर्षे जाती तेड निर्माण करण्यासाठी हे प्रकरण दुबत ठेवलं योग्य नाही आणि हे याच्यातून फक्त जारांगी सारख्या बिंडोक लोकांना कुठेतरी राजकारणाचा आयतं कोलीत मिळतं जाती जाती ते निर्माण करण्यासाठी आयत खोलीत मिळतं त्यामुळे माझी न्यायालयाला सुद्धा कळकळीची विनंती की हे प्रकरण तात्काळ तुम्ही निकालीला लावा जे दोषी असते काय शिक्षा परंतु विनाकारण ओबीसी नेत्यांना टार्गेट करण्यासाठी किंवा ओबीसी समाजाला टार्गेट करण्यासाठी ह्या गोष्टी आता टार्गेट होण्यापासून थांबवल्या पाहिजेत आणि त्यात संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे संतोष देशमुख यांच्या जे आता आज वर्ष श्राद्ध होतं त्यानिमित्त जरंगे पाटलांनी त्या ठिकाणी भेट देखील दिलेली आहे आणि जे आहेत धनंजय मुंडे यांना सह आरोपी करा हिंसेला हिंसे हिंसेने हिंसे उत्तर द्या असं त्या ठिकाणी जारांगी पाटलांनी म्हटले काय सांगाल खरंतर तर संतोष देशमुख यांच्या याला एक वर्ष झाले त्याला आपण भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो विशेषतः परंतु जारांगी यांनी तुम्ही दुःखाच्या ठिकाणी आले का फक्त एकमेकावर टार्गेट करून कुठेतरी स्वतःची प्रसिद्धी मिळवायला आली हा प्रश्न आहे जारांगे खरंतर संतोष देशमुखांच्या राजकारण करायला लागले आणि कुठतरी प्रसिद्धीसाठी तिथं काय मिळवता आणि यासाठी त्यांचा प्रयत्न के बाकी काही नाही आता धनंजय गुंडेंना सह आरोपी करण्याचा प्रश्न कुठे येतो गेल्या अनेक दिवसापासून तपास यंत्रणा तिथं काम करत असताना ज्या ज्या लोकांना आरोपी करता आलं त्याच्यात म्हणजे त्यांना आरोपी केलंय त्यांची चौकशी होती तपास सुरू आहे परंतु फक्त धनंजय मुंडे छगन भुजबळ पंकजा मुंडे आणि जे काय ओबीसी नेते असतील वडेट्टीवार साहेब असतील अशा नेत्यांना टार्गेट करायचं स्वतःची मराठा समाजातलं संपलेलं अस्तित्व मिळवण्याचा म्हणजे निवळ छपरी माणसाचा हा प्रयत्न बाकी काय नाही छपरी विचार विचारे त्याचे विंडो असणारा माणूस आहे कारण की फक्त ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करायचं मलिंग करायचं आणि जर याला धनंजय मुंडेला याच्यात आरोपी करायचा असेल तर तपास यंत्रणे केलं असतं परंतु माझी राज्य सरकारला आणि गृह विभागाला ही खरं तर मागणी माझी गाडी जाळली माझी गाडी जाळणारा जारांगीच्या अत्यंत जवळचा जरांगीच्या दररोज सोबत राहणारा आणि जरांगीनी सांगितल्यामुळेच माझी गाडी जाळेली मग जरांगीला त्याच्यामध्ये मुख्य आरोपी केलं पाहिजे जरांगीची त्यामध्ये झाली जा पाहिजे कारण की जरांगीनी गाडी जाळायला लावली नाही लावली आणि माझी गाडी जाळणाराची सुद्धा बरोबर सांगाल जरांगीनी सांगितलंय म्हणून परंतु आपलं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं बघायचं ही जरांगीला सवय लागली प्रस्थापित समाजातील लोकांनी आता तर मराठा समाजातील लोकांनी जरांगीला बुटाडाने हल्लं पाहिजे उठलं की तेच जाती ते निर्माण करायचं उठलं की तेच स्वतः प्रसिद्धी आपल्या आपल्याजवळ नाही राहिलं की फक्त मग मुंडे सापडायचे भुजबळ सापडायचे वडेंदिवार सापडायचे आणि ओबीसी समाज सापडायचा बाकी काही नाही जाती जाती ते निर्माण करायचं आणि संतोष देशमुखाच्या प्रकरणामध्ये आम्ही सुद्धा स्वतः वारंवार बोलत गेलो की संतोष अण्णा देशमुखांची पाहिजे भर चौकात झाली पाहिजे आणि संतोष नाना देशमुखांना त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे परंतु त्याच्यातून राजकारण करणं आणि त्यांना न्याय देण्यासाठी झगडणं याच्यातले दोन प्रकार असतात जरांगीला संतोष देशमुखांना न्याय मिळवून द्यायचा नाही फक्त जारांगीला संतोष देशमुखांच्या राजकारण करायचंय आणि स्वतःचं प्रसिद्धी आणि त्याच्यातून पैसा मिळवायचा आणि सध्या निवडणुकाचा काळ आहे आता पेटतं ठेवलं म्हणजे खोके येतील बाकी काय नाही जरांगी ह्या बिंडोक जरांगीचीच चौकशी केली पाहिजे आणि त्याची माझी गाडी जाळ्या परणी बीड शहर जाळल्याप्रकरणी अनेक मायक्रोबीसी ना मारहाण केल्याप्रकरणी जरांगीची झाली पाहिजे जा, जरांगीला मुख्य आरोपी केलं पाहिजे जा, आणि जरांगीचा मुस्क्या वाळ्या पाहिजे मला सांगा की आणखी संतोष देशमुख वर्ष झाले मात्र मुख्य आरोपी अजूनही अद्यापही अटक नाहीये हे बघा ज्यामध्ये तपास यंत्रणेचा त्यामध्ये अभाव म्हणावा लागेल तपास यंत्रणेची चूक म्हणावं लागेल तपास यंत्रणा कुठतरी कमजोर आहे आणि तपास यंत्रणेचं काम येते ज्यामध्ये एकदा एफ आय आर दाखल झाला गुन्हेगार ठरल्या गेली त्यांची नावं डिक्लेअर झाल्यानंतर ते कुठं आहेत काय ते तपास यंत्रणे गृह विभागाने ते तपासण्याचं काम आहे हे जरांगीचं काम नाही हे किंवा दुसऱ्या कोणाचं काम नाही हे तपास यंत्रणेचं गृह विभागाचं काम आहे त्यांनी ते माणसं कुठून बी शोधून आणले पाहिजे त्याला अटक केली पाहिजे आणि न्यायालयाने सुद्धा त्याच्यामध्ये काय लवकर कोणावर कुठला गुन्हा सिद्ध झाला होत असेल तर त्याला काय शिक्षा द्यायची असेल तर ती न्यायालयाने ठरवली पाहिजे परंतु याच्यात विनाकारण वर्षानुवर्षे जाती ते निर्माण करण्यासाठी हे प्रकरण धुपत ठेवलं योग्य नाही आणि हे याच्यातून फक्त जारांगी सारख्या बिंडोक लोकांना कुठेतरी राजकारणाचा आयतं कोलित मिळतं जाती जाती ते निर्माण करण्यासाठी आयतं कोलीत मिळतं त्यामुळे माझी न्यायालयाला सुद्धा कळकळीची विनंती की हे प्रकरण तात्काळ तुम्ही निकालीला जे दोषी असतील काय शिक्षा परंतु विनाकारण ओबीसी टार्गेट करण्यासाठी किंवा ओबीसी समाजाला टार्गेट करण्यासाठी ह्या गोष्टी आता था, होण्यापासून थांबवल्या हो पाहिजेत आणि त्यात संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे संतोष देशमुख यांच्या जे आता आज वर्ष श्राद्ध होतं त्यानिमित्त जरंगे पाटलांनी त्या ठिकाणी भेट देखील दिलेली आहे आणि जे आहेत धनंजय मुंडे यांना सह आरोपी करा हिंसेला हिंसे हिंसेने उत्तर द्या असं त्या ठिकाणी जारांगी पाटलांनी म्हटलं काय सांगाल खरंतर संतोष देशमुख यांच्या याला एक वर्ष झाले त्याला आपण भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो विशेषतः परंतु जारांगे यांनी तुम्ही दुःखाच्या ठिकाणी आले का फक्त एकमेकावर टार्गेट करून कुठेतरी स्वतःची प्रसिद्धी मिळवायला आली हा प्रश्न आहे जारांगे खरंतर संतोष देशमुखांच्या राजकारण करायला लागले आणि आपल्या कुठतरी परिस्थितीसाठी तिथं काय मिळवता आणि यासाठी त्यांचा प्रयत्न के विलवाना बाकी काही नाही आता धनंजय मुंडेंना स आरोपी करण्याचा प्रश्न कुठं येतो गेल्या अनेक दिवसापासून तपास यंत्रणा तिथं काम करत असताना ज्या ज्या लोकांना आरोपी करता आलं त्याच्यात म्हणजे त्यांना आरोपी केलंय त्यांची चौकशी होती तपास सुरू आहे परंतु फक्त धनंजय मुंडे छगन भुजबळ पंकजा मुंडे आणि जे काय ओबीसी नेते असतील वडेट्टीवार साहेब असतील अशा नेत्यांना टार्गेट करायचं स्वतःची मराठा समाजातलं संपलेलं अस्तित्व मिळवण्याचा म्हणजे निव्वळ छपरी माणसाचा हा प्रयत्न बाकी काय नाही छपरी विचार विचारे त्याचे विंडो खासणारा माणूस आहे कारण की फक्त ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करायचं मलिंग करायचं आणि जर याला धनंजय मुंडेला याच्यात आरोपी करायचा असेल तर तपास यंत्रणे केलं असतं परंतु माझी राज्य सरकारला आणि गृह विभागाला ही खरं तर मागणी माझी गाडी जाळली माझी गाडी जाळणारा जरांगीच्या अत्यंत जवळचा जरांगीच्या दररोज सोबत राहणारा आणि जरांगीनी सांगितल्यामुळेच माझी गाडी जाळेली पण जरांगीला त्याच्यामध्ये मुख्य आरोपी केलं पाहिजे जरांगीची त्यामध्ये झाली पाहिजे कारण की जरांगीनी गाडी जाळाय लावली तर नाही लावली आणि माझी गाडी जाळणाराची सुद्धा बरोबर सांगाल जरांनी सांगितलंय म्हणून परंतु आपलं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं बघायचं ही जरांगीला सवय लागली प्रस्थापित समाजातील लोकांनी आता खरंतर मराठा समाजातील लोकांनी जरांगीला बुटाडाने हल्लं पाहिजे उठलं की तेच जाती ते निर्माण करायचं उठलं की तेच स्वतः प्रसिद्धी चौकशी कोणी आपल्या जवळ नाही राहिलं की फक्त मग मुंडे सापडायचे